एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
अजित पवार यांच्या या विधानामुळे आता शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकार मोठ्या आश्वासनांच्या आधारे सत्तेत आलं. त्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासनही दिलं होतं. मात्र नवीन सरकार स्थापन होऊन चार महिने उलटले गेले तरी अद्याप याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. दरम्यान शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर महायुती सरकारमध्ये मतभेद असल्याची बातमी देखील समोर आली होती. कर्जमाफीस उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचा विरोध असल्याचं बोललं गेलं. सरकार शेतकऱ्यांची कर्ज माफ करू शकत नाही असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विश्वास असल्याचं सांगितलं जातंय. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पाच हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक बोजा पडतोय. भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण राष्ट्रवादी पक्षाचं म्हणणं आहे की त्यांनी लोकांना असं कोणतंही आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे अजितदादांनी कर्जमाफीस असमर्थता दर्शवल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा अजित पवार यांनी शेतकऱ्यांना एकतीस तारखेच्या आत पैसे भरण्यास सांगितलं आहे. सगळी सोंग करू शकतो पण पैशाचं सोंग करू शकत नाही असं अजित पवार म्हणाले.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
त्यामुळे कर्जमाफीचं आश्वासन हा फक्त चुनावी जुमला होता का असा सवाल देखील उपस्थित होतोय. Bureau report, Maharashtra news.
वक्तव्य आहे. यावर्षी आणि पुढच्या वर्षीही पीक कर्जाचे पैसे भरा, आता तशी परिस्थिती नाही. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मोठं विधान आहे. तर एकवीसशे रुपयांसाठी पाच वर्ष वाट पाहावी लागेल. लाडकी बहीण योजनेच्या प्रश्नावर नीलम गोऱ्हे यांनी हे उत्तर दिलंय.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आणि मी राज्यातल्या तेरा कोटी जनतेचा विचार करतो. देवेंद्रजी राज्याच्या जनतेचा विचार करतात, एकनाथरावजी राज्याच्या जनतेचा विचार करतात. मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
महिलांना एकवीसशे रुपये म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं सरकारने जाहीर केलं होतं विधानसभेच्या आधी, म्हणजे महायुतीने जाहीर केलं होतं, पण कधी देऊ असं काही सांगितलं नव्हतं. पण त्याचा आता गैरवापर केला जातोय विरोधकांकडून. माझा प्रश्न असा आहे की हे एकवीसशे रुपये मिळणार कधी?
आता ते आता पाच वर्ष वाट बघायला लागेल आपल्याला त्यासाठी. आत्ताच कसं सांगणार? हा पहिला अर्थसंकल्प आहे. आता तुम्ही काय सांगताय, एक मूल आता पहिलीत आलंय, त्याला सांगताय की पाचवीतला पाढा तू कधी म्हणणार? तर म्हणतील, जेव्हा योग्य वेळ येईल त्यावेळेला म्हणतील ना.
तसं माझं रिलेशनशिप.
परंतु नंतर सगळ्यांचं एक मागणी आली म्हणून अकरा महिने केले. अध्यक्ष महोदय, हे अशा पद्धतीने ह्यांना जर घेतलं तर ती बॅक एंट्री होईल. दुसरी गोष्ट, एमपीएससी आणि या कुठल्याही यंत्रणेला काही त्याला अर्थ राहणार नाही, हे कोर्टात देखील टिकणार नाही. ही योजना आम्ही कशा करता आणलेली होती? मी अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला त्याही वेळेस सांगितलं होतं, राज्याला सांगितलं होतं, सभागृहाला सांगितलेलं होतं, सर्वांना सांगितलेलं होतं की ह्यामध्ये काही मुलं ते काही बारावी होतात, काही I T I करतात, काही ग्रॅज्युएट होतात आणि त्यांना कसल्याही प्रकारचा अनुभव नसतो आणि म्हणून त्यांना काही ना काही अनुभव त्या ठिकाणी यावा म्हणून आपण त्यांना ती सवलत दिलेली होती आणि त्यांना घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं अकरा महिन्यांनी त्यांना अप्रेंटिसशिप त्यांची संपणार आहे. ते आजच राज्यातल्या सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावं, दोन्ही बाजूच्या आमदारांनी लक्षात घ्यावं आणि सन्माननीय त्या सदस्यांनी म्हणजे त्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी किंवा जे नोकरीला लागले ते अनुभवाकरता घेतलेलं होतं की त्यांना उद्या सांगता यावं आम्हाला हा अनुभव आहे आणि म्हणून आम्हाला तिथं कुठं नोकरी मिळावी, हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू होता. नेहमी राज्य सरकार चांगल्या हेतूने काही निर्णय घेतं, परंतु त्याच्यातून कधी काही वेगळा अर्थ काढला जातो. कृपा करून कुणी तशा प्रकारचा अर्थ काढू नये अशा प्रकारची माझी महायुतीच्या सरकारच्या वतीनं त्यांना विनंती राहणार आहे. पुढेही त्यांचं भवितव्य चांगलं व्हावं. उद्याच्याला काही बँकेचं कर्ज पाहिजे असेल तर तुला त्याचा अनुभव आहे का? हो बाबा, मला अकरा महिन्याचा त्याचा अनुभव आहे, ते सर्टिफिकेट त्याला मिळालं तर कदाचित बँकेचं पण त्याला कर्ज वगैरे मिळू शकतं. हा, मुळात प्रायव्हेट करता काढलेली होती, जे वेगवेगळे इंडस्ट्री आहे, जे छोटे मोठे लघु उद्योजक आहेत त्यांच्या करता, परंतु नंतर ती सरकारमध्ये पण घेतली गेली. पण ह्याची नोंद त्या ठिकाणी घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि मी महोदय, मी सन दोन हजार पंचवीस.